गिरी आता महाराज साहेबांची अर्धांगिनी चालवते.
स्वराज्य जननी जिजाऊंचा रुद्रावतार पाहून सगळेच शांत झाले होते. पण आता वेळ शांत बसण्याची नव्हती. शिवरायांनी मोहीम आखली. शिवरायांनी मोहीम आखली ती थेट तळकोकणावर. तान्हाजी रावांनी स्वतःच्या तलवारीचा पराक्रम संगमेश्वरात गाजवला आणि ते आले सदरेवर.
एकूण तळ कोकणाची मोहीम स्वराज्यासाठी चांगलीच यशस्वी झाली म्हणाय.
आऊसाहेब, तान्हाजीराव तलवारी इतकीच योजनाही तिखट राबवू शकतात हे त्यांनी संगमेश्वराच्या मोहिमेत दाखवून दिलं बरं. पण आता पुरे. आम्ही त्यांना मावळा म्हणून रजा द्यायचं ठरवलं.
काय ताना, काय चूक केली?
म्या काही नाही केलं मामा. नाही, आम्ही सांगतो.
राज,
आम्ही सांगतो काय चूक झाली.
राज,
गुणाजी, तान्हाजीराव, आम्ही स्वतःच्या हातांनी ही रत्नजडीत तलवार तुमच्या कमरेला बांधली. आता आम्हाला सांगा, याचा मायना काय झाला?
काय की बुवा?
अहो, म्हणजे तुम्ही आता सरदार राहिला नाही, आजपासून तुम्ही सुभेदार झाला. सुभेदार तान्हाजीराव मालुसरे.
शिवरायांचा बाल सवंगडी आता सुभेदार झाला होता. भाऊसाहेबांचा तान्हा आता सुभेदार झाला होता आणि तरवारी गाजवू लागला होता. शिवराय आग्र्यावरून सुटले, पण काही काळ शांत बसणं त्यांना गरजेचं होतं. स्वराज्याची झालेली उलथापालथ थांबवून आता घडी बसवणं गरजेचं होतं. पण पुन्हा एकदा स्वराज्याच्या नव्या मोहिमा हाती घेणं गरजेचं होतं. मुघलांच्या हाती गेलेले किल्ले पुन्हा हाती यावे यासाठी शिवराय द्वेषाने पेटले. भाऊसाहेब जिजाऊ कवाडातून समोर पाहत होते. समोर कोंढाण्यावर फडकणारा हिरवा ध्वज त्यांच्या डोळ्यात सलत होता. भाऊसाहेब म्हणाले,
सिंहा, आता पुढे काय ठरवलेत?
आऊसाहेब, आम्ही विचार करतोय की स्वराज्याच्या कारभाराची विस्कटलेली घडी पुन्हा नीट करावी, फौज ताजीतवानी करावी, 18 कारखाने, 12 महाल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वराज्याचे कोट किल्ले पुन्हा बळकट करावेत. आऊसाहेब, शत्रूला दिलेले किल्ले परत घेणे हे सगळ्यात पहिले काम.
इतक्यात कोंढाणा पाहिलात का सिंबा? आमच्या लाडक्या कोंढाण्यावरचे मुघलांचे निशाण आमच्या डोळ्यात तिखटाप्रमाणे झोंबते. ते जना घराडीन म्हणाले ते खरेच आहे. तेथील रयतेला सुरक्षा हवी आहे आणि त्यांच्या सुरक्षेसाठी कोंढाण्यासारखे बळकट किल्ले आपल्याला घ्यायलाच हवेत सिंबा.
होय आऊसाहेब.
पुढच्या एका मासात जर कोंढाणा तुमच्या चरणाशी नाही वाहिला तर नाव शिवबा नाही सांगणार.
उदयभान राठोड कोंढाण्याचा किल्लेदार झाला. कोंढाण्यावर औरंगजेबानं भुजंग आणून बसवला. उदयभान नावाच्या भुजंगानं कोंढाण्याला जणू विळखाच मारला होता. परिसरातील रयत अगदी चिरडून काढली. कुणाला श्वास घ्यायलाही या भुजंगानं जागा ठेवली नव्हती. उदयभान राठोड शिवरायांना चांगलाच ओळखून होता. कुठल्याही क्षणी शिवरायांची माणसं आपल्यावर हल्ला करतील याची त्याला चांगलीच जाणीव होती. त्यामुळे त्याने घारीची नजर कोंढाण्याच्या परिसरात ठेवायला.
एक बात ना सुनी. म्हारो बस चलतो तो मैं 100 साल तक शिवाजी महाराज ने गुलाम बनो रहतो. औरत, नाच गाना, शराब सबसे कोसों दूर है शिवाजी. उसरो चरित्र दूध जितो साफ है, चाल चलन साधुओं जितो पावन.